नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं S G P S news मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आताची ब्रेकिंग न्यूज. सोमवंशी आपल्या सर्वांचं S G P S news मध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत माध्यमिक लोक शिक्षण मंडळाच्या एस जी पब्लिक स्कूलमध्ये आणि या एस जी पब्लिक स्कूलची शैक्षणिक सहल सतरा जानेवारी रोजी या ठिकाणी निघेल निघालेली होती. आपण आहोत या ठिकाणी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री पाटणे सर यांच्यासोबत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया सर्वप्रथम की सर, आपली सहल आपल्या विद्यालयाची कुठे कुठे गेली होती आणि त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
या एस जी पब्लिक स्कूल माध्यमिक विभागामध्ये इयत्ता आठवी ते दहावीमध्ये बुधवारी ही सहल, शैक्षणिक सहल या ठिकाणी एस जी पब्लिक स्कूलमधून सुरू झाली. पहिल्यांदा ऐतिहासिक स्थळाला भेट म्हणून रायगड हा जो किल्ला आहे, या रायगड किल्ल्याला भेट दिल्यानंतर एवढे सर्व विद्यार्थ्यांनी हा रायगड किल्ला स्वतः पायी चालून सर केलेला आहे. आणि या ठिकाणी ही जे काही शैक्षणिक ऐतिहासिक स्थळ आहेत, इथे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी भेट दिल्यामुळे त्यांना जिवंत इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांना कळाला.
शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या फुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मराठी प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मराठी प्रतिष्ठान.
माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला.
ज्याने गाजविला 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 रायगड जिल्हा, ज्याने गाजविला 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 रायगड जिल्हा.
माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला.
चल जी ले ये पल मस्ती में आसमां के तले, रंग यारों के संग अनजानी खुशियों में ढले. चल जी ले ये पल मस्ती में आसमां के तले, रंग यारों के संग अनजानी खुशियों में ढले. कहता है दिल मचल के, दायरों से आ निकल के, हो के हम बेफिकर, हो के हम बेफिकर. मस्ती में डूबे रहे उम्र भर, मस्ती में डूबे रहे उम्र भर, मस्ती में डूबे रहे उम्र भर, मस्ती में डूबे रहे उम्र भर.
ये रास्ते ये दिलकश नजारे हमको बुलाए ये बाहें पसारे। ये रास्ते ये दिलकश नजारे हमको बुलाए ये बाहें पसारे। क्या देखना है क्या सोचना है, चलते हैं जाना रुकना मना है। वरद विनायक हे सुखदायक, वरद विनायक हे सुखदायक, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी.
वरद विनायक हे सुखदायक, वरद विनायक हे सुखदायक, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी.
रुक्मानंद राजा शापमुक्त झाला, रुक्मानंद राजा शापमुक्त झाला. दिव्य कायाला तुझी कृपे, दिव्य काया ज्ञाना तुझी कृपे, तुझी कृपे.
वरद विनायक हे सुखदायक, वरद विनायक हे सुखदायक, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी विनायका, आलो तुझ्या दारी.
जायचंच आहे, फक्त सर प्रोसेस आहे ते करतात आहे. त्यांचाही एक्झरसाईज आज झालेला नाही आहे, थोडंसं त्यांनाही एक्झरसाईज होईल आणि आपला जो रुटीन आहे तो पूर्ण होईल.
आपल्या सोबत आहे एस जी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थी मंत्रिमंडळामधील पंतप्रधान अ, श्रेया पोटे. आपण तिच्याकडे जाऊया. श्रेया, अ, या सहलीमध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणं दोन्ही होती, तर तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना एकूण किती विद्यार्थी होते, किती गाड्या होत्या आणि तुमची जेवणाची व्यवस्था काय होती? त्या जेवणाच्या व्यवस्थेमध्ये काय काय दिलं किंवा काही कमतरता तुम्हाला जाणवली का?
नाही, या व्यवस्थेमध्ये आम्हाला कोणतीही कमतरता नाही जाणवली. आमच्या या शैक्षणिक सहलीमध्ये आमच्या एकूण पाच गाड्या होतात आणि आम सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सहलीमध्ये मुलांपेक्षा सर्वात जास्त मुलींची संख्या होती. आणि तुम्ही विचारलं की जेवणाची व्यवस्था, तर सर्वात उत्तम व्यवस्था झाली होती. आम्ही आम्हाला ज्या ठिकाणी आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी आम्हाला एकदम उत्तम पद्धतीचं जेवण मिळालं. आणि सर्वात महत्त्वाचा जो काही क्षण होता तो म्हणजे कॅम्प फायर. आणि त्यावेळेला आम्हा आम्हा सर्व विद्यार्थ्यांना मसाला दूध देण्यात आलं होतं.
आता नववीची विद्यार्थिनी ऋतू कांडाळीच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत अ, ही सहल कशी झाली. तर ऋतू, तुम्हाला सांगू शकतेस का की आपण कोणकोणत्या बीचला त्या ठिकाणी भेट दिली?
आम्ही नांदगाव बीचला भेट दिली. आम्ही तिथं खूप मजा केली. सर्व विद्यार्थी विद्यार्थी व शिक्षक, प्राचार्य सर्व संघ संघ होतो आणि सर्वांनी खूप मजा केली.
ओके, आपण थेट जाऊया साळुंके मॅडम यांच्याकडे. अ, मॅडम, आम्ही काही मुलांची मुलींची बाईट घेतली तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की काही धार्मिक स्थळं तर काही ऐतिहासिक स्थळं या ठिकाणी आपण भेट दिली, पण त्याचबरोबर काही आपण सागरी किनाऱ्यांना भेट दिली का? तर कुठे आपण गेलात आणि तिथे आपण कशा प्रकारची मजा केली?
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये S G public school Sinnar आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हे आयो आयोजन आमचे प्राचार्य माननीय श्रीयुत मुख्याध्यापक चौधरी सर यांनी खूप छान पद्धतीने केलं आहे आणि या सहलीत बरेचसे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी झालेले आहेत.
विद्यालयाच्या गणित विषयाच्या शिक्षिका उशीर मॅडम यांच्याकडे थेट जाऊया त्यांच्याकडे. तर मॅडम, आपण या अगोदरही बऱ्याच सहलींचं नियोजन केलेलं आहे किंवा अनुभव घेतला, तर ही सहल त्या बाकीच्या सहलींपेक्षा तशीच आहे की काही वेगळं नाविन्य आपल्याला त्याच्यामध्ये जाणवलं?
आता आम्हाला या सहलीसाठी चौधरी यात्रा कंपनीच्या ट्रॅव्हलर्स होत्या, एकदम आरामदायी गाड्या होत्या. त्याचबरोबर अगोदर जेवणासाठी आचारी नसायचे, म्हणून आम्हाला जेवण वेळेवर नसायचं अगोदरच्या सहलींमध्ये. तर या सहलीमध्ये वेळेवर नाश्ता, वेळेवर जेवण, कुठल्याही बाहेरच्या ठिकाणी खाणं घेण्याची वेळ आली नाही. त्यामुळे आमची प्रकृती सर्व विद्यार्थ्यांची व आमची प्रकृती चांगली राहिली. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही. वेळेवर जेवण, नाश्ता, पाणी भेटल्यामुळे आरामदायी सहल झालेली आहे. त्यामुळे निश्चितच आधीच्या सहलीपेक्षा ही सहल जास्तच बेटर झालेली आहे.
ओके, धन्यवाद मॅडम. काय अनुभव मॅडम आपल्याला सांगता येईल रायगडाचा?
सर, रायगड सर करायचं म्हटल्यानंतर तिथे हिंमत आणि ताकद दोन्ही पाहिजे. ते आमच्या मुलींमध्ये एकदमच चांगल्या प्रकारे असल्यामुळं माझ्यामध्ये पण आणि मुलींमध्ये पण त्यांनी ते आम्हाला दाखवून दिलं. मुली पण कोणापेक्षा कमी नाहीये, त्यांनी पण रायगड सर केलेलाच आहे आणि निश्चित रायगड सर करताना खूप म्हणजे चांगले वाईट सगळेच अनुभव येतात.
धन्यवाद मॅडम. आपण तर साळवेकडे जाऊया. साळवे, या एकंदरीत सहलीमध्ये आपल्याला जे जेवण होतं ते ते कशा प्रकारचं होतं, म्हणजे चांगल्या प्रतीचं होतं, बरं होतं की एकदम उत्कृष्ट, काय सांगाल तुम्ही?
सर, एकदम उत्कृष्ट.
उत्कृष्ट होतं. जेवणामध्ये काय काय आपल्याला साधारणतः मेनू बघायला मिळाला?
सर तर मिसळ पाव होतं नाश्त्याला, वरण भात होतं, जिलेबी होती.
आणि मी असं ऐकलं की रात्री जेवण झाल्यानंतर पण तुम्हाला दूध देण्यात आलं, हे कितपत सत्य आहे?
हो सर, सत्य हळद आणि दूध देण्यात आले.
अरे वा, अतिशय सुंदर असं नियोजन. एकंदरीत मला वाटतं पाण्याची काय व्यवस्था होती. आपण जाऊया सदगीरकडे, त्याचा आवाज थोडा बसलेला आहे पण आयरराव आपल्याकडे, आयर वार आपल्याकडे आहे. तर पाण्याचं काय नियोजन होतं, तुम्हाला कोणत्या प्रकारचं पाणी प्यायला मिळालं त्या ठिकाणी?
पाण्याची बिसलरी होते, सगळा स्टॉक ठेवला होता सर सरांनी. जार पण होते मस्त, पाण्याची काही अडचण आली नाही कोणाला.
असं बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसतंय. पियुष निकमकडे जाऊया, इयत्ता दहावीचा विद्यार्थी पियुष. तेजसनी सांगितलं की आपण रायगडाला भेट दिली, तर एखाद्या समुद्र किनारी तुम्ही गेले होते का? तर काय अनुभव होता समुद्र किनाऱ्याचा?
समुद्र किनाऱ्यावर गेल्यावर आम्ही पहिले ना
म्हणजे पाण्यात गेलो. नंतर तिथं फोटोशूट वगैरे केला. तिथं आम्हाला असं जाणवलं की समुद्र सपाटी ही खूप खोल असते वगैरे.
तुम्हाला तिथं मजा आली का मग समुद्र सपाटीवरती?
हो, खूप मजा आली.
ओके, इकडे आपण मागे जाऊ शकतो. कशी वाटली इकडे?
खूप छान.